या रामकृष्ण हरी नर्मदे हर. या समोरच्या टेकडीवरती एकावन्न फुटाची पांडुरंगाची मूर्ती, ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज अकरा अकरा फूट अशी करणार आहोत. या दुसऱ्या डोंगरावरती सत्तावीस नक्षत्र, बारा राशी, नवग्रह असं करणार. नर्मदा मैयाचं दर्शन आहे. ही समोर आपली शेती आहे. ही इथे एक समोर शेती आहे. इथं सध्या तूर लावली परिक्रमावासियांना जेवण करण्यासाठी. आणि हा आपला आश्रमाचं स्थान आहे. ही आपली भोजनशाळा आहे. दुधी भोपळे. या रस्त्याने नर्मदा परिक्रमावासी पायी चालतात. जे पायी परिक्रमावासी करतात नर्मदा परिक्रमा, ते ह्या रस्त्याने जातात. सध्या आपले आश्रमाचे डेव्हलपमेंट सुरू आहे, झाडी लावणी. ही आश्रमाची आपली सेपरेट डी पी आहे. या आश्रमासाठी चार टॉयलेट बाथरूम बांधलेले आहेत. हे आश्रमाचं नाव आपल्या जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज संत सेवा नर्मदा आश्रम रामकृष्ण हरी अशी विठ्ठलाची मूर्ती बनणार आहे. हे भूके को भोजन, प्यासे को पाणी, जय जय मा नर्मदा महाराणी असं आहे. हे आजचं वातावरण आपलं आश्रमाचं छान असं. आश्रमात आपण भाजीपाला नॅचरल केलेला आहे, आयुर्वेदिक मिरची आहे, ही भेंडी आहे, ऑर्गॅनिक हे सगळं. हे टमॅटो आहे, ही गवार. आता या ठिकाणी अजून भाजीपाला लावणार आहे आपण. हे पालक. इकडे एक शंभर झाडांसाठी खड्डे घेतलेले आहेत आपण पाठीमागं. असा हा सर्व आपला परिसर. या ठिकाणी परिक्रमावासियांना बसून आनंद घेता येईल, नर्मदा मैयाचं दर्शन घेता येईल असं.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. समोरच्या त्या झाडीमध्ये नऊ औदुंबर आहेत आणि एक कुंड आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नर्मदे हर.